नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अजून एक सोपी रेसिपी, ती म्हणजे तांदळाची आंबोळी. तर ही आंबोळी तुम्ही नाश्त्यासाठीही करू शकता किंवा दुपारच्या जेवणासाठीही करू शकता. अशी झटकन होणारी आंबोळीची रेसिपी मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे. यासाठी मी 2 वाटी तांदळाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे जिरे बारीक कुटून टाकलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि अगदी थोडं थोडं करून पाणी टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला भज्याच्या पिठापेक्षा थोडीशी पातळ ठेवायची आहे, म्हणजे आंबोळी छान तयार होते. आता आपण या आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. चटणी तयार करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, फुटाण्याची डाळ, कोथिंबीर, खोबरं, मिरच्या, थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि दही टाकलेलं आहे. तुम्ही दही आवडत नसल्यास स्किपही करू शकता. हे छान वाटून आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यावरती तडका टाकायचा आहे. तडक्यासाठी मी तेलामध्ये लाल मिरची, कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि हिंग टाकून त्याचा तडका या चटणीवरती टाकलेला आहे. आता आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं आंबोळीचं, त्याच्या आंबोळ्या तयार करून घेऊया. आपण जे आंबोळीचं पीठ भिजवलं होतं ते लगेच भिजवून आपण त्याच्यापासून लगेच आंबोळ्या तयार करू शकतो. या ठिकाणी मी कोथिंबीर आणि जिऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कोथिंबीर आणि जिरं तुम्हाला आवडत नसल्यास स्किपही करू शकता. ही आंबोळी तुम्हाला क्रिस्पी हवी असल्यास तर ती तुम्ही बारीक गॅस करून ठेवू शकता, त्यामुळे ती क्रिस्पी होते आणि चवीला छान लागते. अशा प्रकारे मी माझ्या बाकीच्या आंबोळ्या तयार करून घेते. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारी ही आंबोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.